अ, शिव्या दिलेल्या जान्हवीला. त्यांनी सांगितलेले, जान्हवी किल्लेकर तुझी लायकी किती, तू बोलते किती, तुझ्यासारखी घाणेरडी कंटेस्टंट आम्हाला झक मारून बघावी लागते, कारण आम्हाला टीम बीला बघायला आवडते, म्हणून मजबुरी आहे आमची की तुझं घाणेरडं तोंड आम्हाला बघावं लागतंय. Hashtag cheap, hashtag disgusting Janhvi. स्वतःचं काही करिअर नसताना एवढा ॲटिट्यूड येतो कुठून, प्रश्नार्थक चिन्ह. आणि जान्हवीला त्यांनी टॅग केलेली स्टोरीला. आणि जान्हवीच्या नवऱ्याने अं, त्यांना सपोर्ट केलेला आहे जान्हवीला की म्हणे की "हा, ठीक आहे, झाली चूक, मग त्यात काय एवढं म्हणे, अं, मग दुसऱ्यांकडून पण चूक झाली त्या जेव्हा अंकिता पण काहीतरी बोलली होती वर्षाताईंना म्हणे की वर्षाताई अशाच वागतात तशाच वागतात, तेव्हा ते दिसलं नाही का म्हणे तुम्हाला, तुम्ही एका तासाचा एपिसोडवर असं जज करताय वगैरे. जज करता करणारच जज, तिची अवकात आहे का असं बोलायची जान्हवीची? मला तरी तिला फक्त एकच बोलावं वाटतं.
तुम्हें शर्म है कुछ? कुछ शर्म हया है?
अख्खा महाराष्ट्र शिव्या घालतो आणि शिव्या घात.